भारतात कोणते झाड लावल्यावर पोलीस जेलमध्ये टाकतात? चिंच, लिची, गांजा, लाल चंदन. तर उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो लाल चंदन. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवाच्या तोंडात चौदा हजार दात असतात? अजगर, मगरमच्छ, वेलमासा, डायनासोर. तर याचे सुद्धा उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो मगरमच्छ. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचा आधार कार्ड बनवला जाऊ शकतो? कोल्हा, मांजर, माकड, जिराफ. तर उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे कोल्हा. कोणत्या देशात जीन्स पॅन्ट घातल्यावर जेल होते? भारत, जपान, अमेरिका, उत्तर कोरिया. तर या प्रश्नाचे उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे उत्तर कोरिया. पुढचा प्रश्न, चायच्या शेतीसाठी कोणते राज्य प्रसिद्ध आहे? केरळ, ओडिसा, आसाम, महाराष्ट्र. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? ताजमहल, लाल किल्ला, Burj Khalifa, Statue of Unity. तर कोणाकोणाला उत्तर येत आहे टाईप करा कमेंटमध्ये. या प्रश्नाचे उत्तर आहे बुर्ज खलिफा. पुढचा प्रश्न, चंद्रावर पाण्याचा शोध कोणत्या देशाने लावला? भारत, जपान, जर्मनी, अमेरिका. कोणाला माहिती असेल तर टाईप करा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारत. माणसाचा दिमाग किती वर्षानंतर कमजोर व्हायला लागतो? तीस वर्ष, साठ वर्ष, पन्नास वर्षे, सत्तर वर्षे.
तर याचे उत्तर आहे साठ वर्षे. पुढचा प्रश्न, इंडिया गेट कोणत्या राज्यात स्थित आहे? केरळ, दिल्ली, आसाम, राजस्थान. कोणाकोणाला येतं त्याने टाईप करा पटापट कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे दिल्ली. सर्वात ताकदवान दूध कोणत्या प्राण्याचे असते? साप, उंट, गाय, बकरी. तर बघूया या प्रश्नाचे उत्तर. तर याचे उत्तर आहे उंट. पुढचा प्रश्न, पंधरा ऑगस्टला प्रधानमंत्री कोणत्या ठिकाणी झेंडा फडकवतात? हायकोर्ट, ताजमहल, लाल किल्ला, इंडिया गेट. या प्रश्नाचे उत्तर आहे लाल किल्ला. पुढचा प्रश्न, भारतातली सर्वात जुनी भाषा कोणती आहे? हिंदी, मराठी, इंग्रजी, संस्कृत. या प्रश्नाचे उत्तर आहे संस्कृत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याला भारताचे दिल म्हटले जाते? दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश. तर उत्तर येत आहे कोणाला त्याने टाईप करा कमेंटमध्ये. या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, सूर्याच्या नावाने कोणत्या देशाला ओळखले जाते? रूस, चीन, भारत, जपान. तर टाईप करा कमेंटमध्ये कोणाला उत्तर येत असेल तर. तर याचे उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, माणसाच्या शरीरात कोणत्या अंगामध्ये हड्डी नसते? जीभ, कान, नाक, पाय.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे जीभ. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय जलीय जीव कोणता? शार्क, मगर, कासव, डॉल्फिन. उत्तर येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. या प्रश्नाचे उत्तर आहे डॉल्फिन. पुढचा प्रश्न, रात्रीचा लाल दिसणारा ग्रह कोणता? गुरु, बुध, शनी, मंगळ. तर उत्तर बघूयात आपण या प्रश्नाचा. तर याचे उत्तर आहे मित्रांनो मंगळ. पुढचा प्रश्न, सर्वात फास्ट वाढणारा रोप कोणता? पेरू, लिंबू, कोकम, बांबूचे झाड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बांबूचे झाड. पुढचा प्रश्न, लिंबू सोबत पपई खाल्ल्याने कोणता आजार होतो? हर्निया, टॉक्सिक, मूतखडा, लिव्हर कॅन्सर. तर कोणाला माहिती असेल उत्तर तर टाईप करा कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे टॉक्सिक. आता शेवटचा प्रश्न बघूया. हवा महल भारतात कोणत्या शहरात स्थित आहे? मुंबई, आग्रा, दिल्ली, जयपूर. तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचे आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.